नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी विमा सखी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना 7,000 रुपये प्रति महिना स्टायपंड स्वरूपात मिळणार आहे. तर कशा पद्धतीची ही योजना आहे, यासाठी कोणती कागदपत्रे लागतात, अर्ज कसा करायचा, पात्रता आणि अटी शर्ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. विमा सखी योजना ही ग्रामीण भागातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून जे काही ग्रामीण भागातील महिलांना साक्षर आणि आर्थिक दृष्टीने सक्षम बनवणे हा या योजनेमागचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत महिलांना सखी बनवून महिलांना प्रशिक्षित करून विम्यासंदर्भातली जी काही कामे आहेत त्यांच्या माध्यमातून करण्यात येते. या सखी योजनेअंतर्गत महिलांना कोणकोणती कामे करावे लागतील ते आपण या ठिकाणी आता जाणून घेऊया. विमा योजनेची माहिती देणे, त्यानंतर विम्याचा कोणा महिलेचा किंवा कोणाचा विम्याचा क्लेम असेल तर त्या क्लेम संदर्भात माहिती देणे किंवा क्लेम करून देणे, तर विम्याचा जो काही प्रीमियम असेल त्या प्रीमियम भरण्यात मदत करणे, एखाद्या विमा पॉलिसीचा क्लेम करण्यासाठी संबंधित महिलांना मदत करणे, अशा पद्धतीचे काही प्राथमिक कार्य आहे ते विमा सखीला या योजनेअंतर्गत करावी लागणार आहेत. विमा सखी योजनेच्या माध्यमातून सरकारच्या विमा सखी योजनेच्या माध्यमातून देशातील एकूण 2 लाख महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून आणण्यात आलेली आहे. तर यासाठी ज्या महिला इच्छुक असतील त्यांना 10वी पास झालेल्या महिला मुलींना 18 ते 70 वयोगटातील महिला किंवा मुली असतील तर ते यासाठी अर्ज करू शकतात. अर्ज केल्यानंतर त्यांना जे काही ट्रेनिंग आहे ते दिलं जाईल 3 वर्षाचं आणि 3 वर्षाच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना स्टायपंडसुद्धा देण्यात येणार आहे. तर यामध्ये पहिल्या वर्षासाठी 7,000 रुपये स्टायपंड मिळणार आहे प्रत्येक महिन्याला. त्यानंतर दुसऱ्या वर्षामध्ये 6,000 रुपये स्टायपंड आणि तिसऱ्या वर्षामध्ये 5,000 रुपये प्रति महिना अशा पद्धतीचं स्टायपंड त्यांना मिळणार आहे. यासाठी संबंधित महिला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि या महिलेला 3 वर्ष आधी प्रशिक्षणार्थी ट्रेनिंग दिलं जाईल आणि ट्रेनिंग देत असताना त्यांना जे काही स्टायपंड आहे ते सुद्धा मिळणार आहे. संबंधित महिलेचं 3 वर्षाचं जे काही विमा सखीचं प्रशिक्षण कंप्लीट केल्यानंतर संबंधित महिला विमा एजंट म्हणून सुद्धा काम करू शकते. जर या प्रशिक्षणाअंतर्गत एखादी महिला जर पदवीधर असेल तर त्या महिलेला प्रशिक्षण झाल्याच्या नंतर जे काही विकास अधिकारी डेव्हलप ऑफिसर आहे या पोस्टवर सुद्धा काम करण्याची संधी या प्रशिक्षणानंतर महिलेला मिळणार आहे. विमा सखीला MCA म्हणजेच महिला करिअर एजंट या नावाने सुद्धा ओळखण्यात येणार आहे. आता ही जी काही योजना आहे ते कालपासून संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आलेली आहे. तर सुरुवातीला हे हरियाणामध्ये या ठिकाणी योजना सुरू होईल आणि हळूहळू संपूर्ण देशामध्ये ही योजना लागू करण्यात येणार आहे. तर आता यासाठी महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात तर ते आपण जाणून घेऊया. तर यासाठी online अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे काही तुमचं आधार कार्ड असेल, संबंधित महिलेचं आधार कार्ड, त्यानंतर एक पासपोर्ट आकाराचा फोटो, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये 10वीची मार्कशीट लागणार आहे.
तर यासाठी online अर्ज करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला जे काही वेबसाईट आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला प्रायमरी तुमची जी काही माहिती आहे भरायची आहे आणि लीड जनरेट करायची आहे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म जे काही डिस्ट्रिक्ट असेल, DO असेल, डिस्ट्रिक्ट ऑफिसर असेल, त्यांच्या लॉगिनला जाईल आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल. ते फॉर्म चेक करतील आणि त्यानंतर तुम्हाला जे काही जॉईनिंग असेल किंवा ट्रेनिंग असेल ते दिलं जाईल. तुम्ही जर इलिजिबल असाल तर तुम्हाला या ठिकाणी पुढे प्रोसेस तुमची जी आहे ते प्रोसेस करण्यात येईल आणि जर तुम्ही इलिजिबल नसाल तर तुम्हाला इथे बोलवण्यात येणार नाही. तर आता या जे काही विमा सखी योजना आहे, या योजनेअंतर्गत कोणत्या महिला अर्ज करू शकत नाही ते आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी सध्या विमा एजंट असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे जर सेवानिवृत्त कर्मचारी असेल किंवा सेवानिवृत्त जर एजंट असेल LICचा, तर हे एजंटसुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. महिला करिअर एजंट म्हणजेच MCA, ज्याला आपण विमा सखी म्हणतो, तर हे जी काही योजना आहे फक्त 3 वर्षासाठी आहे आणि या 3 वर्षाच्या मध्ये जी काही महिलाची नियुक्ती होणार आहे 3 वर्षासाठी, तर ही महिला कायमस्वरूपी कर्मचारी नसेल आणि जे काही कर्मचाऱ्याला लाभ असेल तर ते लाभ जे कर्मचाऱ्याला मिळतात ते लाभ हे जे काही विमा सखी आहे यांना मिळणार नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी क्लिअर माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची मित्रांनो हे विमा सखी योजना होती. तर जे कोणी महिला यासाठी इच्छुक असतील तर ते फॉर्म भरू शकतात. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही mahilasakhi योजनेसंदर्भात ही माहिती होती. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीपैकी कोणी महिला असतील त्यांना यासाठी फॉर्म भरायचा असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. online अर्ज वेबसाईटवरती केल्यानंतर जे काही संबंधित ऑफिसर असतील ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला सांगण्यात येईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे विमा सखी योजना होती. जे कोणी ओळखीच्या महिला असतील किंवा नातेवाईक असतील ज्यांना यासाठी इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्या मनामध्ये या संदर्भात काही अडचणी असतील किंवा प्रश्न असतील तर कमेंट करून विचारू शकता.